लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
माणुसकी मरण पावली आहे का? अज्ञात व्यक्तीने उभी केळीची बाग कापून माणुसकीला काळीमा फासला. बातमी आहे कळमनुरी येथून. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील वरुड शिवारात नऊ एप्रिलच्या रात्री एका अज्ञात व्यक्तीने काही वैयक्तिक भांडण किंवा द्वेष या उद्देशाने अलाउद्दीन कुरेशी या शेतकऱ्याच्या शेतामधील केळीची बाग निम्म्यापेक्षा जास्त कोयत्याने कापून जमीनदोस्त केली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून परिसरातील सर्व शेतकऱ्यांकडून या घटनेचा जाहीर निषेध होत आहे. भविष्यात कोणाचीही वैयक्तिक भांडण असेल तर ते बसवून मिटवले पाहिजे, असे सर्व शेतकऱ्यांकडून म्हटले जात आहे. अलाउद्दीन कुरेशी या शेतकऱ्याचे कुटुंब भयभीत झाले आहे आणि आर्थिक हानी सुद्धा झाली आहे. अशा व्यक्तीचा शोध घेऊन प्रशासनाने त्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी कळमनुरी प्रतिनिधी नागेश पांचाळ, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.